लातूर शहरामध्ये गंजगोलाई या ठिकाणी बऱ्याच लोकांचा श्वास गुदमरतोय आणि बऱ्याच लोकांना त्रास होतोय. त्यानिमित्त खऱ्या काहीतरी लोकांनी आणि महानगरपालिकेने कारवाई करून लातूर शहरातल्या गंजगोलाई जो व्यावसायिक झोन आहे त्या झोनच्या ठिकाणचं सगळं व्यावसायिकांना बाहेर काढलेलं आहे. त्यानिमित्त आज महानगरपालिकेत आलो. आम्ही एक प्रकारचं निवेदन होतो की महानगरपालिकेने गंजगोलाईतील भाग हा व्यावसायिक झोन निर्माण करून द्या. हनुमान चौका ते अण्णाभाऊ साठे चौक, हत्ते कॉर्नर ते घंटे लॉजकडे जाणारा जो रस्ता आहे आणि इतर जे रस्ते आहेत गोलाईचे ते सगळे रस्ते मोकळे करून द्यावेत आणि तिथं व्यावसायिक झोन द्यावा आणि इथं थ्री व्हीलर फोर व्हीलरला परवानगी अजिबात देता कामा नये या मागणीचं निवेदन आम्ही इथं दिलेलं आहोत. आणि महानगरपालिकेने या संदर्भात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संबंधित महानगर आयुक्तांना भेटून चर्चा करून याचा तोडगा काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं लातूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय करणारी जी मंडळी आहेत ते गोलाईत आपला छोटा मोठा व्यवसाय करण्याचं काम करतात, त्या लोकांना कुठेतरी थारा मिळावा, त्यांना न्याय मिळावा यासाठीचं निवेदन आज देण्यात आलेलं आहे. संबंधित महापालिकेने या संदर्भात गांभीर्याने विचार केला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये आहोत. धन्यवाद.